Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी घेऊन येत असते वेगवेगळ्या रेसिपीज, त्यासोबतच travel blogs, fashion, DIY, lifestyle अशा वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि मुलं घरी असली की दर 2 ते 3 तासांनी येणारा प्रश्न म्हणजे आई काहीतरी खायला दे ना, आई काहीतरी छान खायला कर ना, किंवा आई भूक लागली काय खाऊ. अशा वेळी असं होतं की बाबा रे काय काय करू मी दिवसभरात. आणि मग बाहेरचे तर आपल्याला वाटतं की मुलांनी खाऊ नये मैद्याचे पदार्थ, चिप्स, कुरकुरे, बिस्किट, येता जाता नानकटाई खा, हे खा. अशा वेळी आपण एक मस्त अशी सिरीज करतो यावेळेस खास उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी, उन्हाळ्याची सुट्टी बनवा टेस्टी. त्यामध्ये आज पहिला पदार्थ आपण बनवतोय Potato Quesadilla. आपण त्याच्यामध्ये कोणताही मैदा वापरत नाहीये किंवा कोणताही विकतचं ऑरेगानो किंवा विकतचं चीज असं काही न वापरता चक्क गव्हाच्या पिठापासून मस्त अशी रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ही सिरीज अजिबात मिस करू नका, कारण खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या रेसिपी आपण यात बघणार आहोत. सुरुवात करूया. Quesadilla बनवण्यासाठी मी इथे घेतली 2 वाट्या कणिक, त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल, साधारणतः एक अर्धी पळी. तुम्ही कणकेच्या ऐवजी अर्धी कणिक अर्धा मैदा करू शकता किंवा पूर्ण मैदा पण घेऊ शकता किंवा थोडासा रवा पण यात घालू शकता, पण मी शक्यतो कणिक जास्त वापरते, मैदा वगैरे वापरण्यापेक्षा कणिक कधीही चांगली. छान मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पुरीला जशी आपण कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची. फार जास्त सैल पण नकोय किंवा अगदी घट्ट पण नकोय, छान अशी मऊ आणि सहज लाटता येण्यासारखी अशी कणिक भिजवायची. अतिशय सुंदर प्रकार आहे हा, मुलांना तर खूप आवडतो आणि विकतचं काही देण्यापेक्षा किंवा मैद्याचे पदार्थ वगैरे देण्यापेक्षा हा पदार्थ अगदी छान, कितीही खाल्ला तरी त्रास होत नाही. मी इथं कणिक भिजवून घेतली. आता याला आपण झाकून ठेवणार आहे आपली बाकीची तयारी होईपर्यंत. फार सैल नाहीये किंवा फार घट्ट नाहीये, 10-15 मिनिट झाकून ठेवूया. इथे पॅनमध्ये मी घेतलं 1 पळी तेल, त्यामध्ये घालायचं आहे एक कांदा उभा आपण स्लाइस करून घेतलेला. कांदा छान असा परतून घ्यायचा, फार जास्त लाल करायचा नाहीये आपल्याला, थोडासा असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये मी घातलेत गाजर, पाव वाटी गाजराचा किस करून घेतला मी. यासोबतच तुम्ही सिमला मिरची घालू शकता, कोबी घालू शकता, भाज्या आपल्या आवडीनुसार किंवा उकडून हे करून घेतलेले कॉर्न पण घालू शकता तुम्ही.
थोडंसं परतून घ्यायचं. त्यामध्ये घातलं पाववाटी पनीर. पनीर ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण मुलांना चीज पनीर या गोष्टी आवडतातच आणि त्यांना छान असा खाण्यात इंटरेस्ट पण येतो, वाव मम्मानी काय काय घातलं म्हणून. त्यामुळं पाववाटी पनीर घातलं मी. पनीर घातल्यानंतर जास्त परतायचं नाही, हलकं गरम करून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं. इथे मी घेतले 3 उकडून घेतलेले बटाटे, उकडून साल काढून घ्यायची आणि छान स्मॅश करून घ्यायचं. स्मॅश करून घ्यायऐवजी तुम्ही खिसणीवर खिसून पण घेऊ शकता, पण चांगले उकडले असले की अगदी लगेच पटकन स्मॅश होतात चांगले. त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. त्यासोबतच त्यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचा तिखट. आता तिखट आवडीनुसार आहे, थोडंसं मुलं चमचमीत झणझणीत खात असतील तर थोडं जास्त घालायचं. त्यासोबतच अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला, थोडेसे चिली फ्लेक्स, त्याला छान असं विकतच्या पदार्थांना कसा असा कलरफुल लुक असतो तसा लुक देण्यासाठी. त्यासोबतच घातली थोडी कोथिंबीर बारीक चिरून आणि आपण जे कांदा गाजर पनीर परतून घेतलं होतं ते सगळं यामध्ये मिक्स करायचं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाटा चांगला स्मॅश करायचा, नाहीतर मग बटाट्याचे असे मोठे कण राहिले की तो व्यवस्थित मिक्स होत नाही आणि टेस्ट चांगली लागत नाही. सो आपण हे सगळं मिश्रण तयार करून घेतलं. किती छान दिसतंय बघा. इथं आपली कणिक पण रेडी आहे भिजवून घेतलेली. सो आता एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण नेहमी पुरीला जसा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा, पण पोळी करतो तितका मोठा नाही. त्याला अगदी थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. फार जास्त पातळ लाटायचं नाही किंवा अगदी जास्त जाड पण ठेवायचं नाही. जेव्हा आपण याला भाजू तेव्हा असं छान क्रिस्पी व्हायला पाहिजे, या पद्धतीने लाटायचं. इथे मी एक छान पोळी लाटून घेतली त्याची छोटीशी. तव्यावर त्याला शेकून घ्यायचंय, पण जास्त शेकायचं नाही आपल्याला किंवा जास्त भाजायचं नाही. अगदी बारीक गॅसवर दोन्ही साईडनी फक्त कच्चेपणा थोडासा मोडावा इतपत भाजायची. मी इथे भाजून घेतली आपण बनवून घेतलेली पोळी. या पद्धतीने भाजायची सुरुवातीला. आता यावरती आपण लावणार आहे आपले बाकीचे सॉस वगैरे. त्यासाठी मी इथे घेतलाय शेजवान चटणी. जो शेजवान जो सॉस येतो तो, त्याऐवजी तुम्ही चिली सॉस लावू शकता किंवा अगदीच लहान मुलं खाणार असतील, तिखट खात नसतील तर हा सॉस स्किप केला तरी चालेल. त्यावरती मी घातला थोडासा टोमॅटो सॉस. बघा ना आत्ताच किती छान कलरफुल दिसतीये ही डिश. मुलांना खूप आवडते. यामध्ये पनीर आहे, आपण चीज वगैरे पण घालतो, त्यामुळं मस्त आवडीने मुलं खातात. आणि जी सुट्टीत सारखी भुणभुण असते, आई काहीतरी छान देना छान देना, त्यासाठी बेस्ट ऑप्शन. त्यावरती आपण घालून घेतलं आपण बनवून घेतलेलं बटाट्याचं सारण. यावरती तुम्ही खिसून चीज घालू शकता, आत्ता अवेलेबल नव्हतं त्याच्यामुळे मी घातलं नाहीये.
स्लाइस चीज घालू शकता किंवा आपले जे चीज क्यूब येतात ते किसून घातले तरी चालेल. या पद्धतीने त्याला फोल्ड करून घ्यायचं. आता तव्यावर दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत थोडंसं तेल टाकून आपल्याला त्याला भाजून घ्यायचंय. आपण डॉमिनोज मध्ये वगैरे अगदी कितीतरी पैसे घालून हे पदार्थ खातो, तेही मैद्याचे किंवा त्यात कसे पदार्थ त्यात वापरले हे पण माहित नसतं. त्यापेक्षा असे घरी केलेले पदार्थ कधीही चांगले. हे करून बघतानाच आणखीन असे कोणते कोणते पदार्थ तुम्हाला पाहायला आवडतील ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. सो आपला पोटॅटो Quesadilla रेडी आहे. छान असा भाजून घ्यायचा, क्रिस्पी होतो आणि मस्त गरम गरम सोबत सॉस सोबत वगैरे सर्व करायचा. अगदी असाच खाल्ला तरी खूप छान लागतो. आपण सगळे Quesadilla बनवून घेतले. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच रेसिपींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.